गुड मॉर्निंग मित्रांनो. आज पुन्हा एकदा अंडर फोर्टीनचं मॅच मराठवाडा क्रिकेट असोसिएशन आयोजित वन डे फिफ्टी फिफ्टी आज सुरुवात होत आहे. हा दुसरा मॅच आहे या सीजनमधला. या ठिकाणी मराठवाडा क्रिकेट अकॅडमी ही नांदेडपुरतीच मर्यादित राहिली नसून परभणी, सेलू, उस्मानाबाद, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण मराठवाड्यातले अ, खेळाडू आता अ, नांदेडमध्ये या टर्फ क्रिकेटवरती खेळण्यासाठी येत आहेत. तर आज विशेषतः परभणीहून आलेले जे काही चीफ गेस्ट आहेत, काकडे सरसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, आदर्श सर आहेत, अ, संदीप पाटील सर आहेत, अमर सर आहेत. ही सर्व मंडळी अ, या ठिकाणी अ, आज विशेष उपस्थिती त्यांची आहे. अ, या ठिकाणी आणखी एक गुड न्यूज अशी आहे की मॅच सुरू होण्यापूर्वी मराठवाडा क्रिकेट अकॅडमीचा खेळाडू अ, सुशांत कुमार द्विवेदी हा शिर्डी येथे झालेल्या अंडर सेवन्टीन शालेय स्पर्धेमध्ये अ, राष्ट्रीय पातळीसाठी महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड झालेली आहे. त्यामुळं सुशांत कुमार द्विवेदी यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वजण आपण स्वागत करूया. आणि काकडे सरांना मी विनंती करतो की आपण सुशांत कुमार द्विवेदी या गुणी खेळाडूंचं अ, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. बहुत बढिया. सुशांत कुमार द्विवेदी हा तसा अ, बिहारचा मूळचा रहिवानी रहिवासी आहे, तरी परंतु तो महाराष्ट्राकडून खेळतो आणि तेलंगणाच्या सुद्धा सिलेक्शनमध्ये तो सिलेक्शन सिलेक्ट झालेला होता आणि त्यामुळे अतिशय गुणी खेळाडू आहे, डावखुरा फलंदाज आहे. त्यामुळे सुशांतला खूप खूप शुभेच्छा. आज आणखी एक गोड बातमी अशी आहे की मराठवाडा क्रिकेट अकॅडमीचा खेळाडू कृष्णास्वामी यांचा बड्डे आहे. तर कृष्णास्वामी अ, ला या ठिकाणी अ, गुच्छ देऊन सुशांतला विनंती करतो की कृष्णास्वामीचं गुच्छ देऊन या ठिकाणी त्याचं बड्डेच्या शुभेच्छा द्याव्या. दोघंही पडावं. Happy birthday. यानंतर दोन्ही कॅप्टनला मी अ, विनंती करतो दोन्ही कॅप्टनला विनंती करतो की आपण समोर यावं. मराठवाडा टायगर्सचा कॅप्टन जो आहे शाश्वत भुयारे आणि मराठवाडा फायटर्सचा जो कॅप्टन आहे अ, प्रथमेश किरकन, अ, दोघंही पुढे या. आणि या ठिकाणी टॉस करण्यासाठी मी आदर्श सरांना अ, पुढे बोलवतो.
पहले हेड गिरा दी. बोल, ये हेड, ये टेल. बोल, कौन बोल रहा? हाँ, बोल. टेल गिरा. हेड हेड ही गिरा दिए पहले गुरुजी ने. सांग.
We would like to bat first.
आहे.
ओके. अ, शाश्वत भुयारे, आपण मराठवाडा अ, टायगर्स करून या ठिकाणी खेळतात अंडर फोर्टीनमध्ये. आपण कर्णधार म्हणून काय प्लॅनिंग आहे आजच्या मॅचच्या अनुषंगाने?
अ, जे बॅट बॅटिंग आहे अ, त्याच्यामध्ये जास्त रन करून अ, त्यांना चेस करू द्यायचं नाही लगेच.
अच्छा, बिलकुल. बेस्ट लक आपल्यासाठी.
पुढे अ, टॉस तुम्ही हरलेला आहे, परंतु अ, टॉस हरल्यानंतर सुद्धा विशेषतः तू मीडियम पेसर आहेस आणि तो कॅप्टन असल्यामुळे अ, काय प्लॅनिंग असणार आहे तुझी?
आम्हाला बॉलिंगच पाहिजे होती आणि त्यांनी बॅटिंग घेतली, मग बॉलिंग भेटली. आमचं हेच प्लॅन राहणार की त्यांना कमी रनमध्ये रोखणार.
Sir, good luck, best luck दोन्ही टीमसाठी.